सर्वसामान्यांचं मत असं आहे आता की उद्धव ठाकरेंच्यावर अन्याय झाला.
मग काय नेमकं वारं कोणाचं फिरायला लागलंय जास्त?
तुम्हाला सांगतो, मशालचं जोर आहे.
बोललं काही नुसता रस्त्यावर बाबा ऊस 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 म्हणून चालत नाही.
जनतेची लाट आहे आणि उद्धव ठाकरे कोणीही उमेदवार देऊ, सत्यजित आबा असो नाही तर कोणी असो, आम्ही उद्धव ठाकरेंच्या मागे
म्हणजे निष्ठा.
तरुण वर्ग जास्तीत जास्त त्यांच्याच बाजूचा कल आहे असं वाटतं. rajushetti साहेब तर येतातच, म्हणजे
त्या दोन उमेदवारांची नाराजी असल्यामुळे सत्यजित आबांना एवढं लोकांनी डोक्यावर घेतलंय की नाराजी.
जातीवादी पक्षाच्या विरोधात लोक आहेत सगळे.
असो किंवा rajushetti असो, ही कोणीही आली.
जी सरकार आहे सध्या भारतामध्ये ते हिंदुत्व आणि राम मंदिराशिवाय त्यांच्याकडे विषय नाही दुसरा.
आम्ही सपोर्ट करणार ते उद्धव ठाकरे साहेबांना सपोर्ट करणार आता, का की आता माझा नवीन मतदान आहे.
मी मराठा माणूस आहे. पैसे खाल्ले तिने 50 खोके, त्यांच्यामुळे आम्ही विरोध आहे त्यांच्या.
पण काय rajushetti साहेबांनी काय झालं, 10 वर्ष काम केले पण शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवले, इतर वर्गाकडे लक्ष दिलं नाही.
दर्शक हो नमस्कार, डिजिटल कोल्हापूरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सध्या लोकसभेच्या धर्तीवरती आपण groundreport करण्यासाठी hatkanagale मतदारसंघात गावोगावी फिरतोय. काही दिवसांपूर्वी आपण वाळवा, 32 शिराळा आणि तिकडचा जो भाग आहे शाहूवाडी, पन्हाळा या भागामध्ये काही ग्राउंड रिपोर्ट्स केलेले आहेत, शिरोळमध्ये पण केले, परंतु इकडचा जो भाग आहे कुरुंदवाडकडला, तिकडं आज आपण आलेलो आहोत. कुरुंदवाडकडल्या बहिरेवाडी म्हणजे नदीच्या पलीकडे एक गाव आहे, इथं आपण आलेलो आहोत. इथं दूध डेअरीच्या बाहेर खूप सारे लोक असे बसतात दूध घालायला आल्यानंतर, तर त्यांच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय, लोकांना नेमकं इलेक्शनबद्दल काय म्हणतात हे जाणून घ्यायचं आहे. आता खूप ठिकाणी पसरून बसलेत तरी पण मी सगळ्यांचं स्वागत करतो आमच्या चॅनलवरती. मला मतदारांना नेमकं काय वाटतंय?
आम्हाला तर असं वाटतंय की या ठिकाणी गोरगरिबांचं काम करणारा असा नेता या ठिकाणी निवडून जावावा आणि असा जरी नेता बघितला तरी या ठिकाणी आमचे एक या ठिकाणी कार्यकर्ते शेतकऱ्यांची चळवळ करणारे rajushetti तर आहेत एक. दुसरी गोष्ट, आता नवीन तरुण उमेदवार सत्यजित सरुडकर आबा हेही सुद्धा एक चांगले कणखर व्यक्तिमत्व आहेत. तर आम्हाला तर असं वाटतंय की बाबा एक या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं जे सत्यजित आबा सरुडकर हे उमेदवार आहेत आणि त्यांना जरी आपण निवडून दिलं तर ते शेतकऱ्यांचे प्रश्न अधिक या ठिकाणी जे लोकांना रोजगार, तरुणांना रोजगार निर्मिती करून देतील अशी अपेक्षा करून आपण.
तुम्ही आता जो मुद्दा मांडलात की लोकप्रतिनिधी मुळात असायला कशाला पाहिजे की जनसामान्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी त्यांच्या इकडे काही प्रॉब्लेम्स किंवा त्यांना अवेलेबल असणार, उपलब्ध असणार बारीक सारीक अडी अडचणींना, तर असा जर उमेदवार तुम्ही आता जर सत्यजित पाटील आबांचं नाव घेतलं तर ते एकदम तिकडल्या कोपऱ्यातले पडतात, तर इकडे त्यांच्याबद्दल ओळख आहे, ते अवेलेबल होतील असं वाटतंय का?
हो 100%, कारण तरुण वर्ग जास्तीत जास्त त्यांच्याच बाजूचा कल आहे असं वाटतं. कारण का या ठिकाणी मानेंचा जरी बघितलं गेलं तर 5 वर्षात इकडं काय त्यांचा जनसंपर्क झालेला नाही, महापूर असो काय बी असो, शेट्टी साहेब तर येऊन जातात. हा महापुराचा पट्टा आहे, rajushetti साहेब तर येतातच, म्हणजे संघटनेमार्फत असतात त्यामुळं वरच्या बाजूला ते काम करतात, नाही असं नाही आहे, पण या ठिकाणी एक असा उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा एक चांगला नेता या ठिकाणी आणि त्याने इथं येऊन या भरघोस मतानं मतं देऊन उमेद आमच्या असं वाटतं.
म्हणजे असं इकडं तुमच्या भागाचं वातावरण आहे असं म्हणायचं. तुम्हाला काय वाटतं आता?
आम्हाला तो का जवळजवळ पाच वर्षे तर झाले निवडणुका होऊन.
असं काय नाही, त्यांचं शेवटी मत बरं बरं.
मग इकडील जे आपला गरिबाचा भाग आहे, पात्र नदी पात्र आपल्या भागात नदी पात्र आले की येऊन जाण्यासारखी असे खासदार पाहिजे आम्हाला.
आता ते म्हणले जो पुराचा भाग आहे.
येऊन इथे भेट देऊन काय झाले काय नाही, हां, लोकांच्यात नाराजी कशी काढायचं काय करायचं हे ती दोन्हीही खासदार आले नाही.
म्हणजे लोकांच्यात मिसळणारा, लोकांच्या संपर्कात असणारा नेता पाहिजे.
मग माने असो किंवा rajushetti असो, ही कोणीही आली नाही. तर आमचं मत काय लागले, हा आता दोन्ही दोन दिले, तिसरं ठाकरे गटांना मतदान द्यायचं असे आमची इच्छा आहे.
द्यायचं असं म्हणणं आहे. मी ह्या भागात का आलोय, कारण तिकडचा पट्टा मी बऱ्यापैकी कव्हर केला. तिकडं म्हणजे कसं आहे की ते आमदार असल्यामुळे त्यांचं काम लोकांच्यापर्यंत गेलेलं आहे, लोक आबा आबा म्हणतात, परंतु इकडं नेमकं काय म्हणतात ते बघायचं होतं. तुम्हाला पण तरुणांच्याकडे जास्त ओघ आहे.
ओघ आहे, ओघ आहे.
मी परत तुमच्याकडे येतो काय मतं घ्यायला. अजून कुठे गेलेत आमचे? काय वाटतंय निवडणुकीबद्दल?
satyjitabasarudkar हे प्रामाणिक दोन वेळा.
तुमच्याकडे सत्यजित आबांचं काय एवढं नाव घ्यायला लागलं?
सत्यजित आबा निष्ठावंत आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी जे पक्ष शिवसैनिक आहे कट्टर निष्ठावंत शिवसैनिक.
तुम्ही शिवसैनिक आहे वाटत? हा, मग तो एक मुद्दा आहे. मुद्दा कसा आहे की जसं का आता काकांनी एक मुद्दा सांगितला की आपल्याला नेता कसा पाहिजे बाबा, आमच्या कामाला इकडे येणारा, जसा इकडे पूर वगैरे आला तर त्या अडीअडचणीला येणारा, उपलब्ध असणारा नेता असा पाहिजे. तर सत्यजित आबा उपलब्ध होतील का तसे?
सत्यजित आबा 100% उपलब्ध होतील.
का एवढं?
dhirshilmane हे महापुरात एकदाच येऊन गेले, त्यानंतर फिरकले नाहीत आपल्या जिल्ह्यात. आम्ही प्रामाणिकपणाने त्यांना मागल्या वर्षी निवडून दिले, 100% मतांनी निवडून दिले त्यांना, का त्यांनी आमच्याकडे फिरकले नाहीत. आणि त्यांनी निष्ठावान शिवसैनिकांना सोडून साहेबांना गेल्यामुळे त्यांना आम्ही हे करत नाही, गद्दार नाही.
नाही, आता मग शेट्टी साहेबांचं पण एक वातावरण आहे. आता ही काय रॅली गेली, शेट्टी वाजत्याला आवाज येतोय, मग इकडे जा शेट्टी साहेबांचं.
राजू शेट्टींचं नाही, आम्ही एकदा त्यांना बी निवडून दिले, एकदा त्यांना बी खासदार केले, त्यांनी बी प्रामाणिक आहेत, कामं झाली नाही त्यांच्या बी हातून. शेट्टी साहेबांच्या निराशा आहेत.
म्हणजे ती एक निराशा आहेच की त्यांनी पण काय केलं नव्हतं.
शेट्टी साहेबांनी बी एकदा निवडून दिले.
म्हणजे एक नवीन चेहरा यावा असं म्हणून काय तुम्ही शिवसैनिक आहे म्हणून म्हणताय?
शिवसैनिक बी नवा चेहरा आणि सत्यजित आबासारखा प्रामाणिक माणूस ह्या hatkanagakematdarsanghaत परत स्थापन.
पुढला प्रश्न घेऊ काय का अभ्यास जर असेल ते राजकीय, तर मग इकडं विरोधकांच्याकडनं सत्यजित आबांच्यावरती असा आरोप केला जातो की त्यांनी मग आमदारकीच्या वेळेला काय केलं हे सांगावं. त्यांनी काय केलं असं वाटतंय का
आमदारकीचे कामे भरपूर केले शाहूवाडीत. मला आमचे आहे ना सत्यजित आबा प्रामाणिक माणूस आणि कामं झाले त्यांचे भरपूर तिकडून.
त्या भागामध्ये केलं? म्हणजे तिकडे संपर्क आहे
शिवसेने
त्या भागातले लोक म्हणतात, परंतु तुमच्या भागापर्यंत ते काय वाटतंय का की बाबा कामं करणारा माणूस आहे वाटतंय?
कामं करणारा माणूस आहे. आता एकदा त्यांना चान्स दिला की पुन्हा 100% कामं.
बघू शेवटी आता तुमचं दूध घ्यायचं काम चालू आहे, ते चालू देत. मी पलीकडनं मतं घेऊन येतो, परत एक काही मुद्द्यांच्यावरती आपण बोलूया. Thank you.
नमस्कार, लांब उभा राहिलाय, काय वाटतंय? या काका, इलेक्शनवरती निवडणुकांच्या वरती लोकांना काय म्हणायचं आहे? तुमच्यासारख्या जाणत्या लोकांच्याकडनं आम्ही काही मतं घेतोय की वेगवेगळे उमेदवार आता चौरंगी लढत तुमच्या हातकणंगले मतदारसंघात चालू आहे. काय निवडणुकीत होईल काय सांगता येत नाही, परंतु तुमच्यासारख्या लोकांचा एक अभ्यास असतो की नेमकं हे हे नेता चांगलं काम करेल किंवा हा करतोय चांगला, यानं पुढे यायला पाहिजे. तर काय वाटतंय, काय होईल इकडच्या मतदारसंघात? काय वाटत नाही?
नाही, इथं कसं आहे माहिती आहे काय, म्हणजे ह्यो पारंपरिक काँग्रेसचा मतदारसंघ आहे. ह्यो पूर्वी रत्नापणांच्यापासून म्हणजे इथं म्हणजे काँग्रेसची म्हणजे विचारधारा असणारा मतदारसंघ आहे. आता ते आमचा आता म्हणजे आम्ही ज्या वयात आम्ही राजकारण करतो होतो त्यावेळी आम्ही काँग्रेस विचाराचे होतो.
म्हणजे बऱ्यापैकी इकडे काँग्रेस स्ट्रॉंग आहे
पूर्वीपासून या ह्याच्यावर मतदारसंघावर काँग्रेसचा म्हणजे हे
आज जर काँग्रेस असेल तर आता महाविकास आघाडीकडनं काँग्रेस शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडेच आहे, जे सत्यजित आबांचा गट आहे.
जातीवादी पक्षाच्या विरोधात लोक आहेत सगळे इकडचे.
हा,
म्हणजे जातीवादी पक्षाला ह्या तालुक्यामध्ये स्थान आणि नको आहे ते, कारण म्हणजे देशाची अखंडता आणि एकता राखायची असेल तर सगळ्या म्हणजे धर्मामध्ये, सगळ्या जातीमध्ये, सगळ्या जे माणसांच्या एकोप्यानं राहायला, एकोपा राहायलाच पाहिजे.
इथं स्थान नाही. एकोप्यानं ठेवणारा पक्ष किंवा नेता
आता हे आमचं घर आहे, पलीकडं मुस्लिमांचं असेल, इकडे ख्रिश्चनाचं असेल, तिकडं आणखी कुठल्या धर्माचं असेल, तर समजा या ह्याच्यामध्ये जर वितुष्ट आलं तर इथं राहायचं कसं आहे?
आपल्यालाच राहायला मजा येणार नाही.
म्हणजे आणि ऋणानुबंध असतात, एकाला काढ हे झालं की दुसऱ्याला कळ येते.
हा फार महत्वाचा मुद्दा आहे, कारण जो पक्ष अशा जातीय तेढ निर्माण करतो त्याच्यामुळं आपल्याच लोकांना राहताना अस्वस्थता निर्माण होते.
जाती ते अस्वस्थ निर्माण होत्या. बरं, गंमत अशी आहे, विविधतामध्ये एकता हे लई महत्वाचं आहे. आता समजा शेजारी त्या धर्माचा जर सण असला तर त्यांच्यापेक्षा आम्हाला आनंद जास्त व्हायला पाहिजे.
मग त्याचा परिणाम आता तुम्ही जो बोलताय की अशी विचारधारा असणारे बऱ्यापैकी इकडे लोक आहेत, तर त्याचा परिणाम इकडे लोकसभेवरती काय होऊ शकतो?
नाही, जातीवादी पक्षाला इथं मला काय वाटत नाही.
स्थान देणार नाही, मग कोण पुढे इकडे येऊ शकते? काय वाटतं?
नाही, मी तुम्हाला माझा ह्याच्या बोलण्याचा अर्थ तुम्ही ओळखून घ्या किंवा म्हणजे जातीवादी पक्षाला
कळाला कळाला. शेवटी तुमचं ते वैयक्तिक आहे. काय वाटतं एकंदरीत लोकसभेवर?
इथं काय सत्यजित आबांचं एवढं वातावरण चांगलं आहे, तर बऱ्यापैकी ह्या मतदारसंघात की नाही दोन उमेदवारांना कंटाळल्यात, त्यामुळे सत्यजित आबांचा एक नवीन चेहरा मिळाला आहे लोकांना. आणि सत्यजित आबा दोन वेळा आमदारकी तिथं भोगलेली आहेत, त्यांना कामाची पद्धत चांगली आहे, त्यामुळे एकदम फ्लॅश झालं तिथं.
साहेब, मला पुढला प्रश्न काय घ्यायचा की कामाची चांगली पद्धत आहे. मी आता त्या भागात फिरताना बऱ्यापैकी काही वेगवेगळ्या गटांचे लोक होते, म्हणजे काय फक्त शिवसेना किंवा महाविकास आघाडीकडलीच नव्हती, तर महायुतीतल्या लोकांनाही काही सत्यजित आबांच्या भावलेल्या गोष्टी होत्या, त्यावरती ते बोलत होते. परंतु त्यांचे ते गुण इकडच्या भागात एवढ्या लोकांना काय माहीत नाहीत, कारण 6 विधानसभा मतदारसंघांचा हा लोकसभा मतदारसंघ हा एकदम इकडचा कोपरा आहे. तर त्यांच्या कामाचं इकडे काही लोकांच्याबरोबर पोहोचले का, जेणेकरून आता तुम्ही जसं म्हणलात की ते कामाला येतील किंवा कामं करतील?
मुळात त्या दोन उमेदवारांची नाराजी असल्यामुळं सत्यजित आबांना एवढं लोकांनी डोक्यावर घेतलंय, ती नाराजीच त्यांना ती सत्यजित आबांना एक त्याचा फार मोठा फायदा होणार आहे.
हां.
दोन उमेदवारांना कंटाळे आहेत लोक.
तुम्ही अभ्यासक आहात, इकडच्या भागात जास्तीत जास्त संपर्क असणार असं एक नेतृत्व आहात, तर तुम्हाला काय वाटतं की या भागामध्ये काय वातावरण कसं आहे?
ते वातावरण सत्यजित आबांचं पण चांगलं आहे, काय प्रश्नच नाही आहे. ठीक आहे.
आता हे जसं म्हटलं काका की इकडे काँग्रेसचं वातावरण जास्त म्हणजे घट्ट आहे, तर मग शिवसैनिक म्हणून त्यांच्याकडे काँग्रेस राहतील का?
नाही, काँग्रेस 100% 100% राहणार.
शिवसेनेकडे?
काँग्रेसची सगळी त्यांना ताकद मिळणार. शिवसेनेची, राष्ट्रवादीची पण इथं बरीचशी ताकद आहे तालुक्यात, ती पण मिळणार चांगलं.
शेवटी निवडणूक आहे, निवडणुकीत काय होईल काय सांगता येत नाही. परंतु दुसरा मुद्दा तिकडे जसं त्या आजांनी सांगितलं होतं की ते नेता अवेलेबल असला पाहिजे, कारण हा पूरग्रस्त भाग आहे, पुराच्या वेळेला किंवा वेगळ्या अडीअडचणीला तो नेत्यांना पुढे यायला पाहिजे. काय वाटतंय, बोलता काय थोडंफार? असं की निवडणुकीबद्दल काही मत सांगा की आता निवडणूक लागले, वेगवेगळे नेते तुमच्या दारापर्यंत आता येतील, वेगळे मुद्दे घेऊन की आम्हाला हे करायचं ते करायचं, की आम्ही हे केलं ते केलं असं सांगत येतील. तर तुमच्या डोक्यात एक अभ्यासू मत असते ठरलेलं की बाबा हा नेता व्यवस्थित काम करू शकेल किंवा करतोय आणि याला आपण पुढे घेतलं तर आपल्या पोराबाळांचा आपल्या भागात.
नाही, आत्ताचा विद्यमान खासदार हा काम करू शकतो, बोलू शकतो, हा विधानसभेत बोलू शकतो, लोकसभेत त्याच्यासारखं बोलून आता 10 वर्षाच्या या मागं खासदार जे होते त्यांनी लोकसभेत किती बोललं?
हां हां धैर्यशील माने दादा लोकसभेत.
काही नुसता रस्त्यावर बाबा ऊस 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 म्हणून चालत नाही, हा असं असते.
म्हणजे rajushetti साहेब.
आणि तसं काही नाही. आणि लोकांचं जे ह्याच्यात प्रामाणिक मत असतं ते मत हे दिलंच नाही.
नाही, मुळात नेता असाच असायला पाहिजे, कारण
आणि लोकांचं एक म्हणजे काय झालं की नेता लोकात आलं नाही, लोकात आलं नाही, हा एक संभ्रम आहे. गल्लीत बसून काम होत नसते. नेत्याला हा दिल्लीतच बसावं, लोकसभेतच प्रश्न मांडावे लागतात.
लोकसभेमध्ये कायदे बनवण्यापासून केंद्रीय जे निर्णय होत असतात त्याच्यामध्ये.
त्यांनी कायदे हा होत असतात, कायद्याचा अभ्यास करावा लागतो.
बर,
हा खासदार हा कायद्याचा अभ्यास करणारा खासदार आहे. त्यामुळं त्यानं आत्तापर्यंत जर 5 वर्षातला त्याचं मत काय झालं की बाबा पहिला तो खासदार झाल्यावर 2 वर्ष कोविडमध्ये गेलं, त्यात ते 2.5 वर्ष सरकार इकडं तिकडं झालं, त्याला निधीच मिळाला नाही.
दुसरा काही लोक. हो.
ज्या वेळेला तो शिंदे सरकार गटामध्ये गेला त्यानंतर निधी प्राप्त झाला, त्या निधीमधनं तो काम काय मिळेल त्या भागाला केला. आणि एक तालुका नाही, 6 तालुक्यात असतात आणि प्रत्येक तालुक्यात जर बघायला गेला तर इथं त्याला एक यड्रावकर धरला त्या ह्याच्यातनं, तर बाकीच्या ह्याच्यात त्याचं आमदार कमी होते.
बरोबर.
त्या पद्धतीनं त्यानं जे केलं काम
एकंदरीत dhirshilmane दादांनी विद्यमान खासदारांनी विकास कामं केल्यात असं तुम्हाला म्हणायचं आहे?
केलं आहे आणि करणार यात शंकाच नाही.
हां, शंकाच नाही. मग त्यांना तिकीट द्यायला एवढा वेळ का झाला किंवा त्यांना?
नाही नाही होणार की लोकांची राजकीय परिस्थिती, लोकांच्या मध्ये नाराजी होती की बाबा आपल्याला ह्यो खासदार भेटला नाही, भेटून चालत नाही, गल्लीत बसून काम होत नाही.
हां हां, तुम्ही जसं म्हणता तसं, कारण हा 6 विधानसभा मतदारसंघ आहे, 950 गाव आहे जवळपास.
हा 6 विधानसभा मतदारसंघात काम करायचं असतात, ती जर बघायला गेलं तर तो एकटा कुठं पुरणार?
बरोबर.
हा महत्त्वाचा प्रश्न आहे. ह्यो लोकांनी समजून घेतला आहे की बाबा खासदार 2.5 वर्षे कसे गेले आणि या 2.5 वर्षात त्यानं काय केलं हे जनतेला कळालं.
हां हां,
त्यामुळे जनतेनं इलेक्शन हे हातात घेतले.
बरोबर. आणि शेवटी लोकसभेची इलेक्शन ही जिल्हा परिषद आणि विधानसभेसारखी नसतेच, ती जनता हातामध्ये घेते. या, अजून काही मुद्दे बोलायचे आहेत का? निवांत बसलाय दूध घालून वगैरे, या पुढे चाललायच का? काय वाटतंय लोकसभेबद्दल? सगळ्यांची मतं घ्यायला लागले, वेगवेगळी प्रत्येकाची मतं आहेत, तुम्हाला काय वाटतंय?
सर्वसामान्यांचं मत असं आहे आता की उद्धव ठाकरेंच्यावर अन्याय झाला आहे.
बर, त्यांची एक सिंपतीची लाट इकडे आहे.
हा, ते सिंपती लाट आहे. आणि उद्धव ठाकरे कोणीही उमेदवार देऊ, सत्यजित आबा असो नाही तर कोणी असो, आम्ही उद्धव ठाकरेंच्या मागे राहणार आहे.
म्हणजे निष्ठावंतांच्या पाठीमागे असणाऱ्या शिवसैनिकांच्या पैकी तुम्ही एक आहात
नाही, शिवसैनिक नाही आहे मी, पण उद्धव ठाकरेंच्यावर एक अन्याय झाला. आम्ही राष्ट्रवादी शरद पवार गटाची माणसं आहे.
हा हा तर तो भावनिक असा विचार करता की त्यांच्यावरती अन्याय झाला, तुम्ही
ज्यावेळी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला उद्धव ठाकरेंनी, संपूर्ण महाराष्ट्राच्या स्टेटसला उद्धव ठाकरेंचा फोटो होता. ती एक सिंपती आहे.
मनसा सोडतानाचा जे व्हिडिओ होता तो म्हणतो.
हा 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 ज्यावेळी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला, त्यामुळे एक उद्धव ठाकरेंच्याबद्दल सहानुभूतीची लाट आहे आणि उद्धव ठाकरे जे उमेदवार सांगतील त्यांना आम्ही मतदान करणार आहे.
काय वाटतं तुमच्या इकडच्या भागामध्ये पाहुण्या पंचायत एकंदरीत वातावरणातून तुम्हाला काय वाटतं अंदाज?
वातावरण कसं आहे आता, rajushetti ंचं पण वातावरण आहे आणि सरुडकर पाटलांचं पण वातावरण.
आणि विद्यमान खासदारांचं?
विद्यमान खासदार काय 5 वर्षात त्यांनी एवढा विचार केला नाही जनतेचा. आम्ही आलो ह्या भावनेतच होते ते. ते सगळ्यांच्या सर्वसामान्यांचा विकास काय केले नाही. 8,200 कोटी आणलो म्हणतात ते, आणले असतील, आम्ही नाही म्हणत नाही. तर आमचा अजून ते रस्ता 100 मीटरचा झाला नाही अजून.
म्हणजे गावाकडे काही विकास कामं इकडे झालेलीच नाही आहेत.
उद्घाटन झालं पण अजून त्याची सुरुवात पण झाली नाही.
ते एक जनतेला ज्ञान माहीत असते बाबा कुठं काय कामं चालू आहेत आणि कुठं व्हायला पाहिजेत. मतदार आहात का? काय वाटते लोकसभेबद्दल तुमच्या हातकणंगले मतदारसंघात काय होईल?
उद्धव ठाकरे अन्याय वाटतंय.
कोण अन्याय झालेला आहे त्यामुळे वाटतंय की इकडं मग आता त्यांनी दिलेला उमेदवार सत्यजित पाटील आबा सरूडचे आहेत, ते इकडे येऊन काही कामं करतील, तुम्हाला उपलब्ध होतील असं वाटतंय
उद्धव ठाकरेवर अन्याय.
वाटतंय.
का? विश्वास कशामुळे एवढा? का त्यांची कामं बघितली
कामं बघितलं आम्ही.
बघितलेले आहेत, त्यामुळं तरुणाई तुमच्यासारखी बऱ्यापैकी त्यांच्या पाठीमागे आहे असं म्हणायचं आहे. काका काय वाटतंय निवडणुकीत काय होईल? अभ्यास नाही करत, काहीतरी माहित असते निवडणुकीत, बटन तर दाबायला जाणार आहे तुम्ही, वेळ काढून जाणारच आहे, पण डोक्यात काहीतरी ठरलेलं असतं की का का द्यायचं आहे ते, काय वाटतं तरी कुठला नाहीच बोलायचं.
आपल्याला म्हणजे बोलायचं नव्हतं.
काय वाटतंय इकडे इकडच्या भागामध्ये का हो, कशावर?
सत्यजित आबा सुडोकर. हो, पारडं पारडं जरा जाम आहे इकडं, त्याच्यामुळं
शेवटी हा मी तेच चाचपणी करायसाठी आलो की हा मतदारसंघ इकडचा एकदम टोकाचा भाग आहे, इकडच्या मतदारसंघाचा, तर इकडे का वातावरण आहे?
आम्ही शिवसैनिक असल्यामुळं त्यामुळे आणि काम पण आहे त्यांचं तिकडच्या भागात, आमदार असताना पहिला त्यांचे कामं पण आहेत त्या भागाला.
म्हणजे शिवसेना आता जसं हे बोललं की एका शिवसैनिक नाही आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, तरीही त्यांच्यामध्ये ती एक सिंपतीचं भावना निर्माण झालेली आहे.
त्या भागाला.
एकंदरीत वाटतंय का की आबा इकडे उपलब्ध होतील, कामं करतील?
ते होणार ना, 100% होणार.
तुमच्यासारख्या तरुणांना फार अपेक्षा आहे त्यांच्याकडनं.
हो हो हो,
केंद्रीय नेत्या म्हणजे ज्यावेळी हे नेते एवढ्या केंद्रामध्ये जातात त्यांनी सगळ्यात जास्त महत्त्वाचं काम करायला लागते आपल्या तरुणांच्या रोजगाराबद्दल आणि त्यांच्या पुढं ज्या नोकऱ्या वगैरे असतात ह्याच्यावरती काम करायला पाहिजे, मग ते करतील असं वाटतंय?
करणार करणार, 100% करणार.
म्हणजे असंच वातावरण आहे इकडे, हा विश्वास दिसतोय तुम्हाला.
आणि हो हो हो, 100%
आता काय वाटतंय निवडणुकीत काय होईल आणि काय व्हायला पाहिजे?
निवडणुकीत आत्ता सत्यजित पाटील सरुडकर योग्य वाटते, पण ही जी सत्तेवर आल्यात बघा, ह्यांनी 50,000चा हप्ताच दिला नाही गरिबांचा.
कसला हो?
गरिबांचाच दिला नाही. पाणी भरले ह्याचा पूर आलेला.
त्याचं दिलंच नाही म्हणजे पूरग्रस्तांचं दिलेलंच नाही.
अजिबात दिले नाही. सगळ्या श्रीमंतांनी दिलेल्या आहेत, गरिबांचे तिसऱ्या यादीत नावच नाही.
तो एक रोष आहेच तुम्हाला.
रोष कुठला काय, मतदान सुद्धा करायचं नाही. 1.5 लाख लोकांची कशामुळे करायचं मतदान त्यांना?
त्यामुळे सत्ताधाऱ्याने तुम्हाला हे पैसेच दिले नाहीत.
10 पैसे दिले नाही.
ते विचारायची आताच संधी आहे, आता चॅनलवरून विचारा, ते बघतात की का दिलं नाही.
नाही सांगा तुम्ही.
आम्ही राबतोय म्हणावे इथं शेतामध्ये एवढं सगळं.
नाही, काबाड कष्ट करायचं, मरायचं, सगळ्यांची नाव आल्या, आपली का नाव आलं नाही?
तुम्ही
त्याच्यापेक्षा नवीन नवीन उमेदवार तो काम तर करेल.
असं अपेक्षित आहे काम करेल असं.
सरुडकर चांगला उलट तो.
बर, बघू शेवटी काय वाटतं. काय अजून बोलायचं आहे वेगळा मुद्दा?
काय नाही, काय रोजीरोटी आहे, सगळ्याला दिल्या श्रीमंत असणे.
हा,
एक तर गरीब आम्ही काय मारले का माणसं आणि मतदान करायला.
नाही, गरीब किती बोलतच नाही ना, म्हणून त्याच्यावरती तो अन्याय होत राहतोय. सिटीमध्ये नेमकं तुम्हाला लोकांचं काय म्हणणं आहे की लोकसभेबद्दल काय होईल आणि काय व्हायला पाहिजे? निवडणुकीचं वारं तर सुरू झालंय का नाही? वातावरण तापलंय का नाही प्रचाराचं?
झालं झालं.
मग काय नेमकं वारं कोणाचं फिरायला लागलंय जास्त?
तुम्हाला सांगतो, मशालचं जोर आहे.
इकडे जोर आहे कशामुळं?
आज लोक सांगतात ते
लोक सांगतात म्हणून तुम्हाला काय वाटतंय कशामुळं
मशालचं जोर आहे जरा. हे अंदाज द्यायला त्याने.
अंदाज वाटायला? तरीही कसं आहे की विद्यमान खासदार माने साहेब इकडचे आहेत आणि त्याचबरोबर rajushettiचे जे माजी खासदार इकडचे राहिले आहेत त्यांच्याबद्दलच एकंदरीत वातावरण काय
ते काय थोडं परिचय झाला नाही, चर्चा नाही.
चर्चा नाही.
नाही.
बर, काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं लोकसभेबद्दल काय?
कुरुंदवाडचे सर्व मुस्लिम समाज आणि बहुजन जे समाज आहे हे नवीन चेहरा बघू इच्छित आहे. प्रत्येकाला आता राजू शेट्टींना 10 वर्ष चान्स देऊन बघितले, खाली तळागाळात कोणाचा फायदा झालाच नाही. फक्त जेवढे शेतकरी आहेत, शेती ज्याची आहे त्यांनाच त्याचा बेनिफिट झाला. आणि माने साहेब यांना बी चान्स देऊन बघितले. आता प्रत्येक त्यांच्या मनात, प्रत्येक त्यांच्या बोलण्यात हेच आहे की एखादी नवीन चेहऱ्याला चान्स देऊया. आता त्यांच्या मतदारसंघात आम्ही ऐकलोय की त्यांचं कार्य चांगलं आहे.
तोच प्रश्न घेणार होतो की त्यांच्या कार्याबद्दल काय माहिती आहे का?
हा कार्य चांगलं आहे, धडपडून काम करतात आणि इथं येऊन बी
म्हणजे एकंदरीत आशा आहे की सत्यजित पाटील सरुडकर काहीतरी करतील आणि त्यामुळे तुमच्यासारखे लोक काही पाठीमागणं आहेत. काय वाटतं एकंदरीत इकडचं वातावरण?
सामान्य माणूस आहे ना, जनतेतला सामान्य माणूस आहे, त्यामुळे तो निवडून आबांचाच.
म्हणजे आबांचंच म्हणतात rajushetti.
कारण काय rajushetti साहेबांनी काय झालं, 10 वर्ष काम केले पण शेतकऱ्यांचाच प्रश्न सोडवले, इतर वर्गाकडे लक्ष दिलं नाही. आणि राहिला dhirshilmaneचा प्रश्न, ते 5 वर्ष मतदारसंघात फिरकलेच नाही. जे म्हणजे ते निराशा आहे जी
त्यामुळे ती एक निराशा आहे लोकांच्या मध्ये इकडल्या. कारण आता हा जो पट्टा आहे इकडचा पट्टा हा पूरग्रस्त म्हणजे पूर मॅक्झिमम वेळेला येतो. सत्यजित पाटील सरुडकर असतील किंवा कोणीही नेते इकडे ते व्यवस्थित काम करतील का असं वाटतंय का?
करणार का नाही, ती एकदा चान्स त्यांना देऊन बघूया ना. आता या दोघांना देऊन बघितलं, तर एकदा सत्यजित पाटील सरुडकरांना देऊन बघूया.
म्हणजे नवीन कोणीतरी चेहरा हे जसं म्हटलं तसं काहीतरी वेगळा चेहरा यावा असं वाटतंय.
हां म्हणतात तसं, हां कामा हां.
काय वाटतं तुम्हाला तरुणांना?
नवीन चेहरा आम्ही पाहतोय आता सध्या तर, कारण 10 वर्ष
काय म्हणजे शिवसैनिक म्हणून म्हणताय की काय गट वगैरे आहे?
आता बंड शिवसेने म्हणून बघतोय आपण, आणि जे बंडखोरी झाली त्याबद्दल बी आम्ही खूप नाराजगी व्यक्त आहेत.
आणि 10 वर्षात आम्ही पाहिलो की शेट्टी साहेबांनी पण पूरसारखी परिस्थिती सलग 2 वर्ष 19ला पाणी आलं, 21ला पाणी आलं, तरी पण त्यांना पूरवर काही मार्ग काढताय आम्हाला असं बघितलं बी नाही की मार्गाबद्दल काय बोलतील हे पण विचार त्यांचे आम्ही बघितलो नाही. तर आम्ही नौका चेहरा पाहतोय, नौका म्हणण्यापेक्षा त्यांच्या बॉडी लँग्वेजवर दिसतंय त्यांचं अतिशय उत्कृष्ट त्यांनी शैली त्यांची आहे.
काही काही लोकांनी मला आपल्या गावातलं सांगितलं की त्यांचं व्यक्तिमत्व बोलतानाच आम्हाला असं वाटतंय की विश्वास वाटतंय.
हा, विश्वास बोलताना त्यांच्या चेहऱ्यामध्ये म्हणा, त्यांच्या बॉडी लँग्वेज म्हणा, एक तर शाब्दिक जे त्यांचे उच्चार आहेत.
परमांतर सर्वकडे पडले साहेब योग्य जायच्यात.
तुम्ही पण सरुडकर साहेबच म्हणताय?
होय होय.
का हो?
आम्ही म्हणणार rajushetti आमचं काय काम केलं आहे? आम्ही कामगार आहे त्यात, आम्ही वेल्डिंगवाले कामगार आहे त्यात. आम्हाला वेल्डिंगवाले काय ते दूध आणि ऊस एवढं त्यांनी बघितलं तो, दूध आणि ऊस, बाकीचं काय त्यांनी बघितलं काय?
तुमच्यासारख्या कामगारांच्या किंवा इतरांच्या अडीअडचणी त्यांनी बघितलं नाहीत.
बघितलं तो त्यांनी फक्त दुधाचं काय रान तुमचं किती आहे, 10 एकर रान तुला फायदा मिळणार होता, आमचं 1.5 एकर रान मिळणार नाही.
लोकप्रतिनिधी कसा असायला पाहिजे? त्यांना सर्व समावेशक, प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घटकांच्या अडीअडचणी समजून घेऊन त्यांच्यासाठी पुढाकार घ्यायला पाहिजे.
तुमचं म्हणणं बरोबर आहे तुमचं, खरं त्यांनी काय ते केलं नाही ते. आणि आणि हे आमचे dhirshilmane साहेब सुद्धा आमच्या विरोधात म्हणजे पैसे खाऊन त्यांनी गेल्यामुळे आम्ही त्यांच्या विरोधात आहे त्यात.
तो एक रोष आहे.
मी मराठा आहे माणूस त्यात. पैसे खाल्ले त्यांनी 50 खोके, त्यांच्यामुळे आम्ही विरोधात आहे त्यांच्या.
म्हणजे तुम्ही काय शिवसैनिक आहे का कुठल्या गटाच्या?
नाही नाही नाही, आम्ही मराठा समाज एक.
बरं बरं, त्यामुळे तुमचं एक एकंदरीत असं मत आहे.
पैसे त्यांनी खाल्ले.
काय वाटतं तुम्हाला इकडं काय होईल कुरुंदवाडकडं, कसं व्हायला पाहिजे?
कुरुंदवाड एकतर ही नेत्याची निवडणूक नाहीच आहे, जनतेची आहे. आणि ही जनताच चालू केल्या.
खरं आहे, कारण
वैताग आला ह्या महागाईनं, वैताग आलाय बेरोजगारीनं. गरीब आम्ही गरीबच राहिलोय आणि नेते मात्र मोठी व्हायला.
मग काय व्हायला पाहिजे? कुठला नेता
बदल व्हायला पाहिजे. बदल करून बघायचं. पोरगी देताना जावाई चांगला आहे की नाही बघून देतोय, नंतर काय होईल ते होईल.
तर ते नाही, खरं बदल केला एक्सपेरिमेंट म्हणून करून चालण्या सगळ्या गोष्टी आहेत का? 5 वर्ष निस्तारायला लागते.
होय, निस्तारायला लागते की, मग निस्तारायचंच. आता कोण करायचं सांगा?
चांगलं काम करतील
आता ह्या वहिनी साहेब दोन वेळा आमच्या इथं खासदार राहिल्या, हा 2 वेळा राहिल्या. काँग्रेसनं तिकीट नाही, धनुष्यबाण घेऊन उभारल्या, तरी पण आम्ही निवडून दिलं त्यांना.
धैर्यशील माने दादा.
हा, मॅडमच नाही, पोरग्याला नव, पोरग्याला तर दिलंयच, पोरग्याला बी 5 वर्ष दिलंय. हे पुरात एवढ्या एवढ्या पाण्यात कोण आलं नाही.
तुमच्याकडे हा बऱ्यापैकी पूरग्रस्त भाग आहे, इकडे लोकप्रतिनिधींचं त्यावेळी काही मदत झाली नाही.
हा, मदत बिदत काय भानगड नाही.
काय वाटतं तुम्हाला सांगा? बोला बोला बोला, काय वाटतं निवडणुकीत काय व्हायला पाहिजे?
नाही, काय मदत काय असं काय नाही आहे. आणि आम्हाला नवीन चेहरा आम्हाला पाहिजे, बाकी काय आमची अपेक्षा नाही.
म्हणजे इकडच्या भागात नुसते सर्व
आज 20 वर्षाला काम करायचे काय काम नाही, नुसतं हे सगळं हुकुमशाही चालू आहे. लोकशाही म्हणजे काय नाही आहे.
लोकांना मुळात पाहिजे काय असते की बाबा लोकप्रतिनिधी आमच्यासाठी हा काम उपलब्धता असायला पाहिजे, वेगवेगळ्या अडीअडचणीला त्यांनी यायला पाहिजे.
काम पाहिजे आम्हाला, काम, बाकी काय नको आमचं. हा, नडाचं आम्हाला पाहिजे आहे, नुसतं काम सार्वजनिक माणसाला, जे बेरोजगार आहेत, जे इकडे तिकडे फिरतात त्यांना काम पाहिजे आहे, नोकरी पाहिजे आहे.
बरोबर.
आणि माणूस किती त्रास आहे आम्हाला आणि तुम्हाला माहिती आहे. हे 20 वर्षात काय केलं आणि काय नाही.
महागाईने कंटाळलेले आहेत लोक, त्यामुळे
जी राजकारणामध्ये ग्रामपंचायत जिल्हा परिषद असो किंवा नगर परिषद ह्या जी फुटाफुटी व्हायची आता ती मंत्रालयात आम्हाला बघायला मिळालं की रात्रीतून हे खासदार तिकडे गेले, हे आमदार तिकडे गेले, रात्रीतून कोण शपथ देतो तिकडे म्हणूनच जनता कंटाळा आहे, कंटाळले आहे जनता.
नेत्यांच्या ह्या उड्या मारणाऱ्यांना खेड्यापाड्यातले लोक तर लय विटले, म्हणजे त्यांचं
असं 50 खोकी झाडी वस्ती ह्यातच सगळं चाललंय.
म्हणजे विकास आणि इतर गोष्टी त्याच्यामुळे दुर्लक्षित झाल्यात असं लोकांचं म्हणणं आहे.
काय झालं सगळं झालं.
जसं आता काहीतरी महागाईमुळे त्रस्त आहेत, याच्यावरती कुणी बोलत नाहीत, त्यामुळे लोकांना एक राग आहे, रोष आहे.
विकास कुठे गायबच झालाय, विकास कुठे गायबच झालाय, बोलत नाही, बोलत फक्त एकच 400 पार मोदी, 400 पार एकच विषय चालू आहे, बाकी काय नाही.
इकडच्या भागा
हा, त्याच्यावर त्यांनी तुमचं लक्ष, भाजपवाल्यांचा प्रचार हाच चालू आहे.
त्याच्यावरती सगळे लक्ष देतात.
सगळ्यात मेन म्हणजे काय आहे, उद्धव ठाकरे साहेबांच्या वर जर का नाही जे अन्याय झाले हे लोकांच्या मनात आहे.
बोलणार आहेस,
हे आता शिवसेना असू दे नाहीतर कोण बी असू दे, साहेबांना आता मुस्लिम समाज तर 80-90% शिवसेना बरोबरच आहे, उद्धव ठाकरे बरोबर.
रोष आहे, रोष.
काय वाटतंय? आहे बऱ्यापैकी.
आम्ही सपोर्ट करणार ते उद्धव ठाकरे साहेबांना सपोर्ट करणार आता. का का की आता माझा नवीन मतदान आहे या वर्षी पहिला, तर आपण आहे की नाही भारतासाठी मतदान करायचं. आपलं मतदान हे संविधानाला वाचवण्यासाठी पहिला मतदान आपण राहुल गांधी
त्यामुळे इकडला हा परिसर जो आहे तो
उद्धव ठाकरे साहेबांना देणार.
साहेबांच्या पाठीमागे आहे असं तुमचं पण मतदान आहे,
शिवसेना मशाल.
आहे.
पहिलं मतदान असणार यावेळी, काय वाटतंय?
हा, पहिला मतदान आहे. ते उद्धव ठाकरे साहेबांनी कसं कोरोनामध्ये खूप मदत केली आहे लोकांना, त्यामुळे सारी मुस्लिम समाज यावेळी उद्धव ठाकरे साहेबांवर आणि रोजगार, युवा रोजगार काहीतरी करण्यासाठी करायला पाहिजे, कारण आता युवांना रोजगार नाही आहे.
बरोबर आहे, युवानी ह्याच्यावरती जास्त बोलायला पाहिजे की बाबा आमच्या रोजगारासाठी वेगवेगळ्या कामांसाठी कुणी या का पुढे बोलूया थोडंफार.
कारण आता जी सरकार आहे सध्या भारतामध्ये ते हिंदुत्व आणि राम मंदिराशिवाय त्यांच्याकडे विषय नाही दुसरा. कारण आता परिस्थिती मणिपूरमध्ये पंतप्रधान गेले सुद्धा नाही.
तो एक तुमच्यासारख्या तरुणांचा एक रोष आहे. काय वाटतं इकडे काय होईल, काय बोलायचं आहे का कोणाला वेगळा मुद्दा? काय वाटतं राजकारणाबद्दल बोलूया, काय एकंदरीत करून वाट करू किंवा तुम्हाला काय वाटतं की राजकारणात काय व्हायला पाहिजे?
सध्या कसं आहे, धैर्यशील मान्यानं जे काही केलं ते करायला नको झालं. ते म्हणजे इकडून तिकडं काय उलटा पलटा चालू आहे ते नको व्हायला पाहिजे होतं. तरी एक स्थिर राहिलं असतं तर त्यांचा विजय हा नक्की होता, पण आता वेगळा झालाय की
या जरा पुढे, गाड्यांना अडचण झाली.
एकीकडे काय झालंय, सरुडकर आणि शेट्टी हा दोघांमध्ये फाईट होईल.